नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. अनिशा घरी आलेली असते ती काव्याला भेटण्यासाठी आणि त्यावेळेस काव्या अनिशाला म्हणत असते, आम्ही फक्त रूम पार्टनर्स आहोत, बाकी काय नाही, that's it. आणि ह्यावरती अनिशा पुन्हा एकदा काव्याला चिडवायला सुरुवात करते आणि म्हणते, मन बना ले तो रूम पार्टनर से लाईफ पार्टनर भी बन सकते हो, असं अनिशा काव्याला खूप छान समजावून सांगते. त्यानंतर काव्या अनिशाला म्हणते, तुझं काय आहे गं मध्येच, पिहूचं काउन्सिलर चांगलं होऊ दे, तिचा रिझल्ट चांगला येऊ दे, मग बघूयात ना आपण पुढचं पुढं काय करायचं, तू कशाला टेन्शन देतेस मला आताच, यावरती आपण पुन्हा चर्चा करूयात. एकदा का पिहूचा रिझल्ट चांगला आला का मग बघूयात ह्या बोक्याचं काय करायचं. आणि असं म्हणत ती फ्रेंडशिप बँडकडे पाहत असते. इकडे काउन्सिलर पिहूला प्रश्न विचारायची सुरुवात करते आणि काउन्सिलर पिहूला म्हणत असते, आपण मस्त फ्रेंड्स आहोत ना, मग रॅपिड फायर खेळायचं का आपण? पिहू खुश होऊन डॉक्टरांना म्हणते, हो नक्कीच हा खेळ खेळूयात आपण. त्यानंतर डॉक्टर म्हणतात, तुझे बेस्ट फ्रेंड कोण आहेत? बेस्ट फ्रेंड अक्षर आहे, प्रेम गुलाबजामुन आणि सिक्रेट नंदनी वहिनी, असं ती तोंडातून काढून टाकते. आणि त्यानंतर नंदनीविषयी असं कोणचं मोठं सिक्रेट आहे असा डॉक्टरांनासुद्धा प्रश्न पडतो. पिहू काउन्सिलरला तिच्या मनातली गोष्ट सांगू शकेल का असा प्रश्न नंदनीला पडलेला आहे. काउन्सिलर तिला खूप प्रेमाने विचारण्याचा प्रयत्न करत आहे, तर नंदनी देवापुढे हात जोडून उभारलेली आहे आणि देवाला म्हणत असते, देवा पिहूच्या मनात जो काही घालमेल आहे तो सगळा बाहेर येऊ दे, तिच्या मनातले सगळे प्रश्न सुटू देत, देवा माझी प्रार्थना ऐक, अशी प्रार्थना ती करत असते.